मुरुमच्या कन्येची भरारी, सहाय्यक अभियंता म्हणून राज्यसेवेत निवड, भव्य सत्कार सोहळा संपन्न. मुरुम शहरातील ख्याडे गल्लीतील शिवराज ख्याडे यांची कन्या तसेच येणेगूर येथील संतोष मुदकन्ना यांच्या पत्नी तथा त्या स्थानिक येणेगूरच्या ग्रामपंचायत सदस्या ज्योती संतोष मुदकन्ना यांनी शैक्षणिक मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागातील जलसंपदा विभागात सहाय्यक अभियंता पदावर उल्लेखनीय निवड मिळवली आहे. या ऐतिहासिक यशाचा गौरव करण्यासाठी बुधवारी तारीख दहा सप्टेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास त्यांच्या माहेरी मुरुम येथील स्वगृही म्हणजेच घरातील परिसराजवळ खेडेगल्लीत भव्य सत्कार सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले होते. यावेळी खेडेगल्लीतील सर्वच स्थानिक नागरिक, मान्यवर, स्थानिक गणेश मंडळ पदाधिकारी, मराठा सेवा संघाचे पदाधिकारी, सदस्य व नातेवाईकांच्या उपस्थितीत ज्योती मुदकन्ना यांच्या कर्तबगारीचा व कौतुकाचा सोहळा आणि सत्कार समारंभ करण्यात आला. कार्यक्रमात संगीता देशमुख व पत्रकार मोहन जाधव यांनी सदिच्छा व्यक्त करत ज्योती मुदकन्ना यांना त्यांच्या पुढील वाटचालीकरिता प्रेरणादायी सदिच्छा दिल्या व उपस्थितांना मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त करत शिक्षणाचं महत्त्व सांगितले. सत्कार सोहळ्याला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी कुटुंबियांनी मोठे परिश्रम घेतले. ज्योती मुदकन्ना व त्यांचे पती संतोष मुदकन्ना यांचा स्थानिक नागरिक, नातेवाईक व परिसरातील आलेल्या सर्वच पदाधिकारी व मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य सन्मान करण्यात आला. अनेकांच्या वतीने भरती आहेर करण्यात आला. ज्योती मुदकन्ना यांच्या उल्लेखनीय निवडीमुळे मुरुम शहर व परिसरात अभिमानाची भावना निर्माण झाली असून विविध स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.